नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात ध्येय उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्रातर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर सौ संध्या संदीप कांडेकर यांना सामाजिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमानं दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक ध्येयाचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले या पुरस्कारात पळसखेडे येथील सौ संध्या संदीप कांडेकर यांना राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे पळसखेडे येथील सरपंच ग्रामपंचायत या पदावर कार्यरत असून त्यांनी या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाला आहे सदर पुरस्काराचं वितरण नाशिक विभागीय कार्यालय निमित्त महाकवी कालिदास नाट्य मंदिर शालीमार नाशिक येथे दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता पुरस्काराचे वितरण प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे सौ संध्या संदीप कांडेकर यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे